तुर्भे पोलिसांना तुर्भे एमआयडीसी भागात काही जण अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून सापळा रचत पोलिसांनी संशयित गाडी अडवली. गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये 8 किलो गांजा आढळून आला. पोलिसांनी गांजा हा 3 आरोपींना अटक करत गाडी देखील जप्त केली आहे. तुर्भे पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत.
तुर्भे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इंदिरानगर एरियामध्ये दोन इसम एक गाडी घेऊन अंमली पदार्थांची विक्री करण्याकरता येणार आहेत अशी गोपनीय माहिती तुर्भे पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने तुर्भे पोलीस स्टेशनची डीबीची टीम त्या ठिकाणी रवाना होऊन सापळा रचून ती गाडी पकडली असता त्या गाडीमध्ये आपल्याला अंदाजे 7.5 ते 8 किलोचा गांजा आपल्याला मिळालेला आहे. तसेच त्या गाडीमध्ये दोन इसम देखील मिळालेले आहेत. सदर प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम तुर्भे पोलीस स्टेशन येथे चालू आहे. याच्यामध्ये साधारण 8 किलोच्या गांजाची किंमत 7.5-8 लाख रुपये, तसेच गाडीची किंमत 7.5-8 लाख रुपये, असा एकूण 15.5 लाख रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त करत आहोत.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.